Pooja and Rudhav ब्लॉगमध्ये साऱ्यांचे स्वागत. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ आजचा कशावर असणार आहे. हिंदू पंचांगाप्रमाणे श्रावणात येणारी जी राखी पौर्णिमा आहे ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा लागोपाठ 2 दिवस असेल तर दुसऱ्या दिवशी असणाऱ्या पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरे करतो. तर मंडळी, तुम्हाला रक्षाबंधनाची आख्यायिका किंवा इतिहास माहिती आहे का हो? रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल पुरावा नाही, पण त्याविषयी आख्यायिका आहे. पूर्वी देवदानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नव्हते. दानवांचा राजा वृत्तासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आवाहन दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळेला इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा म्हणजेच राखी इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळाला आणि त्याचे गेलेले वैभव त्याला परत मिळाले. ह्या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावरती राखी बांधण्याची पद्धत पडली अशी मान्यता आहे. पण त्यासोबतच हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारतात पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटामधून वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या मनगटावर बांधला बघा. कारण भगवान कृष्णाने अनावधानाने स्वतःला जखमी केले. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदीचे रक्षण करण्याचे वचन दिले. प्राचीन काळामध्ये राखी ही तांदूळ, सोने आणि पांढऱ्या मोहऱ्या पुरचुंडीत एकत्रित बांधल्याने राखी सिद्ध होते व ती रेशमी दोऱ्याने बांधली जायची. आपण आता राखी बांधताना शक्यतो भद्रकाळात राखी बांधत नाही. तुम्हाला ह्याच्या मागचं कारण माहिती आहे का हो? मी सांगते तुम्हाला त्याचं कारण. भद्रकाळात राखी बांधू नये असं म्हणतात. राखी बांधूनही घेऊ नये आणि बांधूही नये, कारण ज्याप्रमाणे शनीची क्रूर दृष्टी हानी करते तसेच शनीची बहीण भद्रा हिचा प्रभावही हानिकारक असतो. त्यामुळे भद्रकाळात राखी बांधून घेऊ नये. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस. भावाचा उत्कर्ष व्हावा व भावाने बहिणीचे रक्षण करावे ही या सणामागची मंगल मनोकामना आहे. रक्षाबंधन म्हणजे हातातील राखी साक्षी मानून बहिणीचे सदैव रक्षण करण्याचे भाऊ वचन देत असतो. तसेच बहीण भावाच्या पवित्र प्रेमाचा सण म्हणून हा सण साजरा केला जातो. राखी पौर्णिमेचे जे महत्त्व आहे ते संस्कृत परिभाषेनुसार संरक्षणाची गाठ असा होतो, जिथे रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बांधणे. एकत्रितपणे हा सण बहीण व भावाच्या नात्यातील शाश्वत प्रेमाचे प्रतीक आहे.
आजचा व्हिडिओ जो मी केला आहे ना, तर तो थोडासा वेगळा आहे. मला तुम्हाला सगळ्यांना राखी पौर्णिमेचा इतिहास म्हणजेच आख्यायिका सांगायची होती, त्यामुळं हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. विषय थोडासा हटके वाटला, वेगळा वाटला आणि थोडासा नवीन वाटला, त्यामुळं हा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. आशा अशी आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणखीन हो, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत फॅमिलीबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर माझ्या नवीन अशा छानशा इंटरेस्टिंग ब्लॉगसाठी आजच चॅनलला फॉलो करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.